घाव दुःखाचा भरणार तूच रे, साऱ्या विश्वाचा आधार तूच रे.
मेलेले उठवले जातात हे दर्शवले आहे. लूक 20 अध्याय 37 वचन. प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावाने प्रेमी सलाम. आमच्या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. नवीन असाल तर सबस्क्राईब करा. परमेश्वराकडे मृत लोकांना जिवंत करण्याची ताकद आहे का? नक्कीच. बायबल म्हणते की तो सर्वशक्तिमान आहे. प्रकटी 1 अध्याय 8 वचन. त्यामुळे तो कोणत्याही शत्रूला, अगदी मृत्यूला सुद्धा हरवू शकतो. 1 करिंथ 15 अध्याय 26 वचन. परमेश्वर मृत लोकांना जिवंत करू शकतो यावर भरवसा ठेवण्याचे आणखी एक कारण म्हणजे परमेश्वराची स्मरणशक्ती अमर्याद आहे. बायबलमध्ये म्हटले की तो प्रत्येक ताऱ्याला त्याच्या नावाने हाक मारतो. यशया 40 अध्याय 26 वचन. शिवाय आत्तापर्यंत जितके लोक मेले आहेत ते सगळे त्याच्या आठवणीत आहेत. इयोब 14 अध्याय 13 वचन, लूक 20 अध्याय 38 वचन. तो ज्यांचे पुनरुत्थान करणार आहे त्यांच्याबद्दलच्या बारीकसारीक गोष्टीही तो सहज लक्षात ठेवू शकतो, अगदी त्यांचे स्वरूप, त्यांचे व्यक्तिमत्व, त्यांच्या जीवनातले अनुभव आणि त्यांच्या सगळ्या आठवणी. खरेच परमेश्वराकडे मृत लोकांना पुन्हा जिवंत करण्याची ताकद आणि इच्छा या दोन्ही गोष्टी आहेत. त्यामुळे त्याने दिलेल्या पुनरुत्थानाच्या अभिवचनावर आपण पूर्ण भरवसा ठेवू शकतो. या अभिवचनावर भरवसा ठेवायचे आणखी एक कारण म्हणजे परमेश्वराने हे आधीच करून दाखवले. बायबल काळात त्याने बऱ्याच विश्वासू माणसांना आणि येशूला सुद्धा मृत लोकांना पुन्हा जिवंत करण्याची ताकद दिली. संपूर्ण संदेश ऐकल्याबद्दल धन्यवाद. प्रभू येशू ख्रिस्त आपणांस आशीर्वादित करो. आमेन.